अ, आम्ही सोलापूर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे मी मोटर वाहन निरीक्षक किरण खंदारे बोलतोय. आम्ही आपल्या स- सर्व वारकऱ्यांसाठी आमचा हाच प्रयत्न राहतो की सर्वांची यात्रा अगदी सुरक्षित हो. कारण की काय आहे, तुम्ही पुण्यापासून निघाले आहेत, घरापासून निघाले आहेत, तुम्हाला साधारण वीस दिवस यायला, वीस दिवस जायला किंवा दहा दिवस जायला, असे हा जो काल लागतो या पिरियडमध्ये, म्हणजे या वेळेस तुम्ही रस्त्यावर असता, तर रस्त्यावरची जी सुरक्षा असते ती अतिशय महत्वाची असते. ज्यावेळी तुम्ही रस्त्यावरून जेव्हा चालणार, एखादं वाहन आपल्या अंगावर चुकूनही येऊ नये याची दक्षता आपणही घ्यायला पाहिजे. कारण की प्रत्यक्षात काय होतं, आपण म्हणतो की बाबा गाडी चालवतोय, ड्रायव्हर आहे, चालक आहे, पण कधी कधी मेकॅनिकल म्हणजे वाहनात नादुरुस्ती झाल्यामुळं ब्रेक फेल झाला, काय झाला, तर अशा परिस्थितीत आपण आपली थोडीफार तरी काळजी घ्यावी चालताना. या दृष्टीने तुम्ही शक्यतो जिथं सिंगल रोड असतील तिथं रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला, म्हणजे जेणेकरून तुम्ही चालत चालत जात असताना समोरील गाडी तुम्हाला पुढून येताना दिसेल. जर तुम्ही डाव्या बाजूने चालले तर मागून जी गाडी येणार ती तुमच्याच बाजूने येणार आणि तिला काय प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला दिसत नाही मागे मागचं, पण समोरून येणाऱ्या वाहनाकडे आपलं लक्ष जातच की बाबा नाही काहीतरी गडबड दिसते, पटकन आपण बाजूला होता येतं. या दृष्टीने आपण व- रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला, जेणेकरून काही असे प्रसंग होणार नाही. घरी तुम्ही सुरक्षित पोहोचले पाहिजे, हीच माऊलींची इच्छा आहे, हीच म- म- विठ्ठलाची इच्छा आहे. तरी अं, मला पण आनंद झाला की तुम्ही तर जाताच आहे, आता आमचे चालक पुढच्या वर्षी रिटायर होतात आहे. त्यांनी एकाच मिनिटात मला तिथं थांबल्या थांबल्या इच्छा व्यक्त केली की पुढच्या वर्षी कदाचित ह्याच्यात दिंडीत मी असणारच. म्हणजे आम्हाला इतक्या वर्ष ड्युटीमुळे काही करता येत नाही, म्हणजे आता आम्ही सुट्टी सुद्धा टाकून येऊ शकत नाही तुमच्यासोबत, पण ईश्वराची इच्छा ही होती की आम्हाला तुमच्यात ह्याच्यात भाग घेता आला, आमचं ते नशीब समजतो आम्ही तेवढंच. आणि दोन शब्द बोलून मी माझे हे पूर्ण करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.